नमस्कार मित्रांनो, तर हे आपले जालन्यामध्ये एक वसतिगृह आहे. खूप पालक लोक म्हणतात की जालन्यामध्ये मुलांना राहायसाठी वसतिगृह नाही. तर मी एका वसतिगृहासोबत आलो आहे जे आमच्या स्वतःचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हा मेन रोड आहे. हे आपले दोन मजलीचे वसतिगृह. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर मी आतमध्ये जातोय. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया की रूम्स कशा आहे व सोय कशी आहे आतमधली. तर ह्या आपल्या रूम्स आहे, जिथे मुलांना राहायसाठी दोन कॉट्स दिलेले आहे. एक मुलगा वरती व एक मुलगा खाली झोपू शकतो व त्याच्यावर बसून अभ्यास पण करू शकतो. हे विद्यार्थ्यांसाठी हे कपाट, ज्याच्यामध्ये ते आपले. तर तुम्ही बघू शकता, इथे तीन विद्यार्थी आले आहे जे राहतात, पण शनिवार रविवार असल्यामुळे ते गावाकडे गेले आहे. हे आपल्या मुलांसाठी शौचालय. ही आपली पाठीमागची रूम. तर आता मी तुम्हाला गॅलरी दाखवतो. हे कृष्णा कुंज आहे, त्याच्या मागे आपलं वसतिगृह. तर हा पुढचा जे आहे ते मंठा चौफुलीचा मेन रोड आहे. विनायक हॉस्पिटलच्या मागे आपले वसतिगृह. ही गॅलरी आहे जे पुऱ्या आपल्या घरांना चौकोनी, जिथून आपल्याला आतमध्ये फ्रेश हवा होती. ही गॅलरी आम्ही हटकून पुऱ्या पुऱ्या घराला करून घेतली आहे. आणि हे आपल्या वसतिगृहाची बॅक साईड आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला बघा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना व मित्रांना.